त्याचंच वाईट वाटतं, बाकी काय नाही हो.
पाईपाने मारली, खूप घाण मारली.
22 वर्षाचं कवळं कातड होतं,
चेहऱ्यावर मारला असेल ना, चेहरा असा सुजला होता तिचा. चेहऱ्यावर मारले असेल तोंडामध्ये, चेहरा सगळा सुजलेला आहे तिचा. नाही, बाळ देत नव्हतं,
बाळ देणार नाही होते का?
पळून नेलं होतं.
अरे बापरे!
पळून नेलं बाळ. 3
5 दिवस त्याचे 5 लोकांक परवलं. काय ते 9 महिन्याचं रोज नवीन चेहरा, नवीन चेहरा.
6व्या दिवशी आमच्याकडे बाळ आलं.
रे मुलीला घालवली तर घालवली आणि बाळालाही
फिरवत होते.
किती आमचा जीव कसा होता. आणि हे हॉटेलला जाऊन मटणावरती ताव मारतात, अटक केले तरी त्यांना आयते डबे येतात हॉटेलचे.
आणि त्यांच्याच लोकांनी आम्हाला फोन करून सांगितलं की बाळ रडतंय, ते खूप रडतंय.
म्हणजे किती, म्हणजे काय म्हणायचं आम्ही. आज ह्या लोकांनी मीडियाने जर नसतं आमच्या पाठीशी उभे राहिले तर काय झालं असतं आमचं? अशी आली तशी गेली, हेच झालं असतं. आज तुम्ही म्हणता की मी मुलासाठी जगले, उभे राहिले, मग माझी मुलगी एवढी कमकुवत आहे का की ती मुलाकडे बघून फाशी घेईल, जीव जीव घालील?
ते बाळ 9 महिन्याचं आहे, तिथं
तेच मला असं वाटते की इतका लहान मुलगा समोर असताना कसं काय असं कोण कोण करू शकतात?
असं नाही होऊ शकत. कोण कोणत्या आईला वाटेल हो, कोणत्या आई, एवढी आई कुठली, आई सारख्या जगात कुणी नाही म्हणतात ना, आणि ती मुलांसमोर असं कराल का काय?
आणि इतकी युवा आहे आणि तुम्ही पाठीमागे आहे, तरी पण असं कोणी करू शकतात?
आहे ती. तिला जर एवढं मारलेलं बघितलं असतं तर आम्ही तिला सोडली तरी असती कधीतरी.
त्यांच्या नवऱ्याला अटक झाली का?
हा सगळे आता काल झालं.
त्यांची जे मोठी सून आहे त्यांच्या पण स्टेटमेंट ऐकला.
बाळाच्या समोर आत्महत्या करत नाही करू शकत. कुठलीच आई एवढी निर्दय नाही की कवळ्या जीवाच्या बाजूला अशी बाजून
नाही, कसं आहे ना भाऊ, की मी पण ग्राउंड लेवलवरती खूप काम करते आणि मी सगळीकडे बघितलेलं आहे. असं जे मारहाण प्रकरण आहे ते असं नवीन नाही आहे. सगळे घरामध्ये असंच मारहाण होत आहे महाराष्ट्रामध्ये. पण असं कोणतीही महिला लवकरच असा मुलाबाळा आहे तो असा कदम उचलू शकत नाही लवकरच.
नाही उचलू शकत. अहो आई आहे ती, आई आहे हो.
हा, तेच ना. आणि आज माझ्यावरती मला पण सगळ्यांना माहिती आहे माझ्यावरती काय काय झालं, पण मी पण ह्याच कदम उचलणार होती, पण उचलला नाही. मुलाबाळांच्या तोंड बघून, 21 वर्षाचा मुलगा आहे
म्हणजे एवढं होऊन तुम्ही
आज तुमचा
तो.
मुलासाठी जिवंत राहिला,
मुलगा एवढा मोठा असून तुम्ही हा निर्णय घेताय.
ते हा, त्याच्यासाठी मी बोलते.
मुलासाठी जिवंत राहिला, मग ती मुलासाठी मरल का?
हा, मरल का?
तुम्ही जसं म्हणता की मी मुलांसाठी मुलाकडे बघून उभी राहिले, ही मुलाकडे बघून मरल का?
हम्म. तुम्ही एकाच वरती तुम्ही ठाम राहा की हे त्यांनी मर्डर केलेलं आहे त्यांच्या.
काय आता कसं होतं,
तुम्ही तुमची मुलीला इतकी लहान होती, किती 23 वर्षाची होती ना?
21 वर्ष, 21व्या वर्षी तिचं
लग्न झालं.
बापरे.
2 तर वर्ष झाले लग्नाला.
2 वर्ष झाले, 2.25 वर्ष.
काय पाहिलंय संसार तुम्ही?
खूप अवघड आहे बाबा. आणि तुम्ही लढा, शांत बसू नको. किती अशी वैष्णवी प्रत्येक घरामध्ये आहे, किती एक आहे.
प्रत्येक घरात मला मीडियाने खूप म्हणजे त्यांचं मानावे तेवढे म्हणजे उपकार म्हणायचे आमचे, त्यांचे उपकार आहेत आमच्या.
ही मीडिया आहे, तो तो आहे, लोकांच्या सगळा खुलासा होत आहे.
नाही नाही, म्हणजे देवा शपथ घेऊन सांगतो, मीडियाचे खरंच.